बार्शीतील माकडांचा हैदोस, वन विभागाचे दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. बार्शीतील लहुजी चौक आणि जयशंकर मित्र या भागात गेल्या अनेक वर्षांपासून माकडांचा हैदोस सुरू आहे. स्थानिक रहिवाशांनी वारंवार तोंडी आणि लेखी तक्रारी करूनही वन विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे जीवन अक्षरशः त्रस्त झाले आहे. आज सकाळी माकडांच्या भांडणांमध्ये एका लहान माकडाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर इतर माकडांनी परिसरात हैदोस घालायला सुरुवात केली. लहुजी चौकातील एका गल्लीमध्ये माकडांचा किल्ल्याचा मृत्यू झाल्यामुळे तेथे उपस्थित असलेल्या माकडांनी स्थानिक रहिवाशांना बाहेर पडू दिले नाही, तसेच गल्लीमध्ये येणाऱ्या व्यक्तींना आत येऊ दिले नाही. या घटनेने गल्लीतील वातावरण अत्यंत तणावपूर्ण झाले. स्थानियांनी वन विभागाला तातडीने फोन करून कळवले, परंतु वन विभागाचे कर्मचारी दोन तास उशिरा पोहोचले. त्यांच्या या दिरंगाईमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. आल्यानंतर वन विभागाने फक्त एकाच माकडाला पकडून नेले, परंतु इतर माकडे अजूनही परिसरात मुक्तपणे फिरत आहेत. वन विभागाच्या या निष्काळजीपणामुळे बार्शीतील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यांना याची भीती वाटत आहे की माकडांचा त्रास वाढल्यास पुढे आणखी गंभीर घटना घडू शकतात.
मोठं आहे सगळ्यात.
वन विभागाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे, असे स्थानिक नागरिकांचे मत आहे.
ए, ह्याला पकडा, ह्याला
वन विभागाच्या दुर्लक्षामुळे परिस्थिती आणखी बिकट होत चालली आहे आणि त्यामुळे नागरिकांची चिंता वाढली आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नंतर बोलू की आता.
तेव्हा म्हणजे
थांब जरा
पिलू सोडून आली मागायला.
नेलं की नेलं नेलं.
आली तिथं आली तिथं.
आता इथनं उडत नेलं वरे.
अहो दादा सोड.
हां हां काय करत नसतंय ते. तुला काय म्हणलं, काय नसतंय, बेडवतात ते, बेडवतात ते.
ज्याला मारलंय ते पण आले तो पण साथ द्यायला साथ द्यायला आले.
हो ती पलीकडलं.
ज्याला मारलंय ते आले साथ द्यायला.
हम्म हम्म काटे घे रे, काटे घे. हम्म थांबा रे, पाठीमागे जाऊ नका मग तरी. पाठीमागे जासाल काय आलं मग? पाठीमागे जासाल काय ते परत? काटे असेल पाठीमागे सारखं ते परत.
ते समोर उभारले का
हां,
हातात ठेवायचं आपण.
त्यांच्या हातात काय आहे का? हो, घेता येते.
पिलो असताना पिल्या बरं गेली असते ना महाग त्यांच्या पिली आता
हम्म.
फोन घरी फोन दे अं, तिला वैशालीला म्हणा मग फोन करायला लावतो.
आता खाली आता ते वरचा
हा बा धरला होता एकदा पाय.
नाही नाही
हा तिकडे आहे, तिकडे गेले.
तू अर्धा डझन केळं टाकलेत त्याला.
झाड तर नाही, काय काय दिसत तर नाही.
आपण सगळे पळून जाईल.
हम्म. बघ कसा पळत आहे ते.
आपण पळायला किती महाग उडी.
महाराज नाही त्याला, त्याला पळत गेलं ना पळत जात नुसतं.
मोठी हाय पाय गाडी दुसरी असेल रे, नाही तर थांबले.
गेले बारची तीच आली होती. आपला हजार भेटी जाता पोता. आता काय होतं की हे काय समोर ते उचलून घेऊन जाणार आहे.
जाईल ते. अरे अरे अरे.
लागले रे, भर मारले तिला.
लय लागले, लय लागले. हा. लय लागलंय ते पोटाला. आता बघितलं ते दिसलं.
हम्म.
ते काय खाली रक्त आहे तिथं?
अरे दिसलं पण ते.
फाटलंय सगळं त्याचं पोट रे.
सगळं.
इतक्या वेळ दिसलं वाटलं गोर म्हणलं काय त्यात दिसत ते.
हा, ते ब-
हो का का अरे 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 अरे.
एकामेका उचलून घेऊन जावं की म्हणा त्याच्याकडे देते. हे जा रे तो पण.
इकडून आला बघा ती.
आलं का? काय रे?
काय ते तुमची
तिला तसं फिरवून दाखवलंय पण ते. हा? किती लागले?
फाडलंय रे.
तिचा हात हे भरले तर सगळं ते बी तो तिला आता गोर मारलेला दोघा पण तिचा बी पण
हम्म.
तिथं सोडून चाल.
नाही जात.
ते कुठं जात नाही.
इथे वा.
आमचे फोटो काढून घेऊन गेले.
जाणे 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 उचल चिटकून बसणार.
अरे मी लय ते कसं बसत चिटकून.
चालले थांबा. आणि तिथं होतं लय उशीर हारी होतो आता. मार उडी मार. जाते जाते आता.
हॅलो घरे नाही ना अजून.
नाही जाते ती हळूहळू खाली वर वर.
त्याने आता याय नाही.
बघा त्याच्यात. आज होईल म्हणते.
चार पाच होते.
मारू जाऊ द्या.
ए हरे मारू नको, हरे मारू नको, नको मार तिला, मारू नको. ते नाही ते दुसरं, तिला नको, तिला नका मारू, ते माकड दुसरं येतं त्याला.
हा, ते गाडी मगापासून येईना. मग तिथं थांब.
अरे गाडी थांबली की इथं.
गाडी काही नाही मग.
ती गाडी दिसतेच की सांग.
मगापासून तिथंच आहे ती, इकडे येईना गाडी.
फिरून आला बार्शी वरती बघ बाहेर जाऊन मला तर गेलती गाडी.
गेलं की तोपर्यंत ते घेऊन तिला गेलं की गेलं की ते गेलं.
अजून गेलं. नाही गेलं लवकर आली म्हणावं.
हम्म.
फिल्डिंग लावून बसलेली.
ती तसंच असतं ते कसं तिथं मेलेलं आहे.
मध्य.
कडने असं हे करते, सर्कल करते ती, हात लावून म्हणून. जेव्हा एकदा कळलं का त्यांना ती उठ नाही की ते हळूहळू हळूहळू माघारी व्हायला चालू होते.
ललित म्हणलं मोठं मोठं मेले.
मोठं मी आधीच बघितलं, ते म्हणले ना ग्रुप केलाय, तेव्हा सांगितलं मी पिल्लू मेलेला आहे म्हणलं, त्याशिवाय ग्रुप करत नाही.
हम्म. नाही नाही मी तर सांगितलं मॅडमला पिल्लू मेले म्हणून त्यांच्या वाहनात. मॅडमला फोन केला की मी.
आम्हाला सांगताना म्हणले मोठं मेलं.
सकाळी झालेले.
आ, दोन तीन तास झाला रस्ता बंद आहे सगळा आमच्या इकडे, बाहेर जाता येणार काय करता येणार आम्हाला.
हॅलो.
बारकी लय आहेत की.
लहुजी चौक येत रेस्क्यूला आलोय.
तिथं ठेवली
ती तिथनंच पूर्ण सपोर्ट करणार त्याला ती तिथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. करणार.
जाऊ असं घेऊन येऊ घरी.
कसं दाखवतो तो.
त्यांच्या भाषेत शिव्या द्यायला लागले रे.
सगळं ती म्हातारा आहे रे सगळ्यात.
चिडो.
आपल्या म्हातारा कसं कवळी हालती म्हाताऱ्याची, तशी त्याची हालत असते.
हा.
बडबड बडबड करत खाल्लेलं.
रखवाला त्यांचा ना.
मेन आहे सगळ्यात.
सगळ्यात जास्त ॲग्रेसिव्ह ती.
हे बोलत आहे, तिकडे एक आहे, इकडे एक आहे. ग्रुपमध्ये जी चार पाच लीडर असते ती ती लक्ष देते.
त्यांचा बॉस आहे.
हां, त्यांचं लक्ष देते ती फक्त. कुठल्या लेकराला काय झालं तर ती सगळे एकत्र येते. ते युनिटी एक प्रकारे म्हणायचे तर.
कसे बसल्यात बघ की, तिकडे बसलाय, तिकडे बसलाय.
तिथं काहीतरी करायला ते पायाला.
खास होतं
मग अशी उचलला असता काम झालं असतं, दिसलंच नाही.
काम जाऊन सुद्धा दिलं नसतं,
हे हम्म. अरे खाली उतरलंय वेळ इथं खाली रस्त्यावर.
जाऊन सुद्धा दिलं नसतं, गाडी सुद्धा हलवून दिली नसतं.
हो हो, तिकडं चाललंय. हो हो, माकड तिथंच आहे त्याच्यावर.
ललित,
जवळच माकड आहे, अंगावर येईल.
ललित, ललित, ए ललित.
अरे अरे, हे आहे.
सोन्या झोपलाय.
हॅलो, ऐक की, तू जिथं उभारला होता ना तिथे तुझ्या डाव्या हातालाच बसलेला एक.
दोन्ही वेळे आता तिथं.
हां, दोघं आल्यात आता, दुसरं पण गेलंय. जोपर्यंत ही हटत नाही तोपर्यंत ती होत नाहीत बघ. ही मोठा हातला पाहिजे मागं.
मला वाटलं कुत्र्या बित्र्याने हे केलं काही.
नाही नाही, यांच्या भांडणं सकाळी लागले, त्या भांडणात पडलं ते खाली.
त्यातलं पण एकाला इंजर्ड झालंय.
हो झाले.
हा, मोठ्याला
मोठं मग चालतं का इथं इथं इथं.
ते दिसलेलं त्याला.
हळूहळू. आई तर गेली त्याची निघून,
हम्म. ती नरच आहेत आता.
ती चालती मग.
सोडत नाही म्हणून.
नाही, ती नरच आहेत आता बसलेले.
ती येणार आहे. आई गेली त्याची निघून.
ती उचललेली तीच होती.
हम्म. आई होते, उचले ते उचले.
ती आई ती आई उचल. हॅलो, पिल्लू ही कल्ल्या पत्र्यावर आहे. ती
एक पत्र सोडलं
एक तिथला निळा पत्रा सोडायचा आणि त्याच्या पुढच्या पत्र्यावर आहे. एक नवीन पत्रा आहे ना, त्याच्या खालच्या व उगळीत आहे. हा, गंजलेला पत्रा त्याच्यात आहे. मग तिथं आता कसं आहे माहिती आहे का, एक दोन तीन आणि पलीकडनं एक लपून बघतोय ती चार.
तिघे बी बसले ते. हम्म.
आणि तिथं पिल्लू
पिल्लू आहे ते, पिल्लू आहे बारके.
पूर्ण अशी त्यांनी ही केली, सर्कल केली. हळूहळू हळूहळू सरकायला लागलं पलीकडं ते.
सगळ्यात जायला पाहिजे.
हां, मोठा आवाज. ठीक आहे, बघू करून सांग, फोन लाव, फोन लाव. भाऊसाहेब आले का?
तुमच्या
मी इथे फक्त दाखवतो ती, आणि जवळ गेलं तर ती फक्त अटॅक सुद्धा करू शकते. ती पिल्ल्याच्या जवळ जर घेतला आपण कोणी ताब्यात तर अटॅक करू शकतो. देवा,
उडी मारा बघायला.
नाही जाणार आता हळूहळू. खाली कोण आहे का? खाली कोण आहे का इथं उभारलेलं?
हम्म ते बघायला ते काय
खाली थांबू नका म्हणत, लोक गेली की ऑटोमॅटिक जातात की बात.
सोडतो का मेलं जागेवर.
आपल्यात कसं असतं मग आपण सोडत नाही किंवा लहान लेकराचं कुत्र्याचं समोर उदाहरण देतो.
हम्म हम्म
कुत्र्याचं पिल्लू जर मेलं तर कुत्ती तिथं थांबते, हलून जात नाही जोपर्यंत त्याला वास घेते, जोपर्यंत पिल्लू उठत नाही एक अर्धा एक तास.
हा.
तिला एकदा केलं मेलं, तास दीड तासाने ते मनाने तिथं सोडून जाते.
हम्म.
तसं आहे.
बारकं कसं बघायला रे.
चॅप्टर ते.
हां हॅलो, इथं ह्याच्यात आहे बुद्ध विहारमध्ये, काळा टी शर्ट, बुद्ध विहार.
आतमध्ये गेले. हां,
कुठं सुतळी बामण? इथं किराणा दुकान कुठं सुतळी बामण इथं?
ठीक आहे. किती किराणा दुकान शेजारी बुद्ध विहार आहे की.
हां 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 ठीक आहे ठीक आहे, हाय हा ठीक आहे, हो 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 हा देतो.
दोन बारके पिल्ले आले आता.
आज जमाना
एक बी चालला आता, काटाळून गेला ते.
उतरते ते हळू हळू उतरते ते.
एक गेलं.
तेव्हा तिथं तुझी आई बसलेली बघ.
ते म्हातारा गेलं पाहिजे. कोण नाही दिसलं रे मला बाबा.
तुम्ही जितकं त्या पिल्ल्याकडे घ्यायला जाता तेवढं ती माघारी येतात. हळूहळू हळूहळू त्यांना कळलं की निघून जातात परत.
मग अशी कशी करत तुम्हाला आहे का नाही? हातात लावतात नाही ते त्यांची ते नेता नंतर आपलं.
माणसासारखंच प्रत्येकाचं.
ही पोरं हुसकवायला लागले खाणं, चिडवायला लागले खाणं, काय कळलं मला.
कोण कोण खवळणार आई इथं दुकानात घे म्हणलं, शेजारच्या दुकानात घे म्हणले.
बोला हा काय आहेत का कोण?
आहेत मिळते तिथं, विचारतो किराणा दुकानात.
ते आलं तर दत्त दत्ताकडे आहेत का सुत्र दत्ताकडे बोलावी तर दत्ताला.
दिला बोल बरोबर
हां, त्या इकडेच की तेच.
डीस डीस. एक तर गेलं बघितलं ललित, इथला गेलं, पण जोपर्यंत ती म्हातारा हलत नाही तोपर्यंत तो ती पण हलत नाही.
एक गेलं मोठा आहेत.
जातील ती तर शांत, जोपर्यंत माणसं गडप होत नाहीत ना तोपर्यंत ती ही होणार नाही.
भाऊ तर ती आई आहे त्याची बिल्लीची. हा तो तो तिथं बसली उभारली.
ती का? हा हा, ती आहे.
आहेत हां, सेतुरे बाम आहेत त्या इकडं. हां, हे सेतुरे बाम दे मग.
बरं
काय त्याला एक दे की म्हणा त्यांना.
एक लाकूड घे ललित, तिथे त्या पत्रावर तो ओढून घेऊन खाली उचलून घेऊन धडा दोन टाकावं लागतात, मग त्या आवाजाने निघून जाते ते
नेलं तिकडं. हम्म. एकदम दोन ना.
एकदम दोन.
हम्म. ते एकदम फेक म्हणावं त्याला नेलं.
मिलमध्ये फेक म्हणा मिलमध्ये.
हम्म. मिलमध्ये
घरात गेले बघ ते खालच्या.
खालच्या घरात गेला.
गेलं गेलं निघून
गेलं गेलं गेलं. आ गेले सगळे, पण पिल्लू घेऊन गेले. पिल्लू नेलं,
पिल्लो नेला की
आज जावं लागतं आता.
हे काहीच नाही, भीतीवर जावं लागतं ना काय आता.
काय
कवायचे काम आहे.
आतमध्ये फेका म्हणा तिकडं आतमध्ये.